स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या घंटागाडीवरील चालक आणि मदतनीस यांना किमान वेतनाप्रमाणे पगार मिळावा या मागणीसाठी सोमवारी 23 जूनपासून बेमुदत उपोषण करणार. मंगळवारी 24 जून रोजी जिल्ह्यातील कंत्राटी कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनं, तर बुधवार तारीख 25 जूनपासून बेमुदत काम बंद आंदोलन करून आयुक्त कार्यालयाला घेराव घालण्याचा इशारा कामगार नेते AB Patil यांनी पत्रकार बैठकीत दिला. शहर आणि परिसरात घरोघरी जाऊन कचरा उचलण्याचं काम घंटागाडीद्वारे केलं जातं. घंटागाडीवरील चालकाला 13,500 तर मदतनीसाला 13,000 रुपये पगार देण्याचं ठरलं असताना आता बेकायदेशीरपणे तासावर पगार काढण्याचं काम सुरू आहे. कामगारांना कोणतेही हजेरी कार्ड नाही किंवा कुठलीही कायदेशीर सुविधा दिली जात नाही. प्रॉव्हिडंट फंड, राज्य कामगार आरोग्य विमा अर्थात ESIसाठी मालकांचा येणारा हिस्सा हा कामगारांच्या पगारातून कापला जातो. त्यामुळे घंटागाडीवरील कर्मचाऱ्याला 4 ते 5 हजार रुपये मिळतात. याबरोबरच वारंवार तक्रार करूनही अधिकारी वर्ग तसंच आयुक्त कोणतीही दखल घेत नसल्यानं कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तेव्हा कंत्राटी कामगारांना किमान वेतन पगार, प्रॉव्हिडंट फंड, ESI या सुविधांसह कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या खात्यावर पगार जमा केला जावा अशी आमची मागणी आहे. तसंच महानगरपालिकेतर्फे कंत्राटी सफाई कर्मचारी नेमण्याची कार्यवाही सुरू केली असून त्यामध्येही टक्केवारी मिळवण्यासाठी अनेकांची हालचाल सुरू झाली आहे. या विरोधात आपण आवाज उठवणार असल्याचं पाटील यांनी सांगितलं. यावेळी सचिन साठे, सचिन आवळे, शक्ती गागडे, विजय कांबळे, संजय जावळे, अंकुश कुरणे आदी कंत्राटी कर्मचारी उपस्थित होते.